नमस्कार मित्रांनो, दिनांक 3 सप्टेंबर 2025 महाराष्ट्र राज्यातील 36 जिल्ह्यांमध्ये भाग बदलत जागोजागी पाऊस पडत आहे. काही ठिकाणी ढगफुटीसारखा पाऊस पडत आहे, तर काही ठिकाणी मध्यमवर्गीय पाऊस पडत आहे. पण एवढं मात्र सांगायचं आहे की संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पाऊस पडत आहे मित्रांनो. काही शेतकऱ्याला हा पाऊस हवासा आहे तर काही शेतकऱ्याला नवासा आहे. म्हणजेच की काही भागामध्ये एवढा पाऊस झालेला आहे की शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे आणि काही भागामध्ये शेतकऱ्यांचं शेतीचे कामे अजून आटपेची राहिलेली आहेत. म्हणजे मूंग काढणं असेल किंवा इतर काही खत वगैरे देणं असेल तर हे कामं शेतकऱ्यांचे होत नाहीत आहे, कारण की मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस पडत आहे. आज मी तुम्हाला ते सांगणार आहे की महाराष्ट्रातील 36 जिल्ह्यातील पावसाचा अंदाज की कोणत्या जिल्ह्यामध्ये कधी गॅप होणार आहे आणि या 10 दिवसाचा हवामान अंदाज मी तुम्हाला सांगणार की ज्यामध्ये तुम्ही तुमच्या शेतीचे कामे आटपू शकता मित्रांनो. आणि या 10 दिवसांमध्ये आपल्याला सूर्यदर्शनसुद्धा पाहायला मिळणार आहे. तुम्हाला जर स्पष्टता पाहिजे असेल तर तुम्ही 2 दिवस वाट पाहू शकता, तिसऱ्या दिवशी करू शकता. पण मी तुम्हाला सांगणार आहे की या 10 दिवसामध्ये पावसाचा अंदाज कसा राहणार आहे. तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल त्वरित आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकनवरती सेट करा, कारण त्याचे अपडेट आपल्या चॅनलवरती सर्वप्रथम तुम्हाला पाहायला मिळतात. तर महाराष्ट्रातील 36 जिल्ह्यांना जर पाहिलं तर 5 महत्त्वाच्या विभागामध्ये वाटप होत असते. औरंगाबाद जर पाहण्यात झालं तर विदर्भ, मराठवाडा, छत्रपती संभाजीनगरसारखे भाग येतात. पश्चिम महाराष्ट्रासारखे सुद्धा भाग यामध्ये आपल्याला पाहायला मिळतात. ज्यामध्ये जर पाहिलं जातं मुख्यतः शेतकरीचा वर्ग आहे तो विदर्भ आणि मराठवाड्यातील म्हणजे भागामध्ये जास्त आहे आणि त्यामधूनच आपल्याला मोठ्या प्रमाणात कमेंट येतात. तर मराठवाडा आणि विदर्भातील शेतकऱ्यांसाठी जर सांगण्यात झालं तर महाराष्ट्रामध्ये 5 तारखेपासून समजून घ्या 4 तारखेपासूनच तर 12 ते 13 तारखेपर्यंत कोरडं वातावरण राहणार आहे. थोड्या प्रमाणाचा पाऊस सरी टाईप येणार आहे सकाळ सकाळी आणि थोडा जाणार आहे. म्हणजेच की सूर्यदर्शन आपल्याला मुख्यतः 12 तारखेपर्यंत मराठवाडा आणि विदर्भामध्ये पाहायला मिळणार आहे. तुम्हाला जर माझ्या गोष्टी विश्वास बसत नसेल तर तुम्ही 4, 5, 6 हे दिवस पाहू शकता की कशा प्रकारचा पाऊस पडतो आहे. तुम्हाला सूर्यदर्शन पाहायला मिळणार आहे. नंतर तुम्ही तुमची शेतीची कामे पाहायला म्हणजे करू शकता. आणि जर पश्चिम महाराष्ट्र, विदर्भासारखे भाग जर पाहिले तर त्या भागामध्ये आजपासूनच कोरडं वातावरण पाहायला मिळणार आहे आणि ते चालणार आहे 15 तारखेपर्यंत. परंतु लक्षात ठेवा, 15 तारखेपासून जे भाग सांगितले म्हणजे पूर्व महाराष्ट्र, विदर्भ आणि पश्चिम महाराष्ट्रासारख्या भागामध्ये जोरदार पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. भाग बदलमध्ये हा पाऊस पाहायला मिळणार आहे. म्हणून तुम्हाला तुमच्या शेतीचे कामे याच 10 दिवसाच्या आत म्हणजेच की आज 4 तारीख आहे आणि 4 तारखेपासून समोर पुढे 12 तारखेपर्यंत करायला हवी आहे, कारण की याच तारखे म्हणजे 12 तारखेपर्यंत राज्यामध्ये कोरडं वातावरण राहणार आहे. संपूर्ण महाराष्ट्रामध्येच हे कोरडं वातावरण राहणार आहे. पण जर खासकर पाहण्यात आलं तर विदर्भ आणि मराठवाड्याच्या भागामध्ये आपल्याला चांगल्या प्रकारचं सूर्यदर्शन पाहायला मिळणार आहे. ऊन पडणार आहे आणि जोरदार वातावरण पाहायला मिळणार आहे. पाऊस येणार आहे, भाग बदलत प्रत्येक जिल्ह्यामध्ये थोडा थोडा पाऊस पडणार आहे. असं नाही की पाऊस संपूर्ण गायब होणार आहे. संपूर्ण पाऊस गायब कधी होणार आहे याचा एक हवामान अंदाज तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच येणार आहे. हा हवामान अंदाज यासाठी होता की विदर्भ आणि मराठवाड्यातील काही क्षेत्रांमध्ये आता कोरडं वातावरण राहणार आहे. संपूर्ण महाराष्ट्रामध्येच राहणार आहे, परंतु खासकर या शेतकऱ्यांसाठी हा हवामान अंदाज आहे.
ज्यामध्ये अकोला, बुलढाणा, यवतमाळ, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ सारखे जिल्हे येतात, ज्या जिल्ह्यांमध्ये आता शेतकऱ्यांना थोडासा दिलासा पाहायला मिळणार आहे. तरी पण याच भागातले काही शेतकरी असे आहेत की ज्या शेतकऱ्यांना भरपूर असा पाहिजे तसा पाऊस मिळाला नाही आहे. तर त्या शेतकऱ्यांसाठी एक हवामान अंदाज नक्कीच सांगणार आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही नक्कीच लाईक करू शकता. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.